अहो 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 थांबा ना.
कोणी बाहेर जात राहिला तर मागे होऊन आवाज देतेस.
अहो तसा नाही, काम होता तुमच्याशी.
बापा, आताच तर तुले सांगितलो का नाही का बाईसाठी साडी घेवायला चाललो, rakhi येऊन राहिली आहे.
हो तर मी तेच म्हणतो, जास्त महाग साडी नको आणाल आपल्या बहिणीसाठी.
बापा, कशी बायको असर रे हे. मी आपल्या बहिणीसाठी साडी घेवायला चाललो, हजारची घेईन नाही दोन हजारची घेईन, तू बोलणारी कोण होतेस?
मी काय म्हणत होतो, आता आपल्या बहिणीसाठी साड्या घेऊनच राहिल्या तर दोन दोन हजारच्या नको घ्याल, पाच पाच सौच्या साड्या आणाल.
वारेला बर चट्टू, खूपच सांगून राहिलीस ना तू. पाच पाच सौच्या साड्या आणाल म्हणते, पाच पाच सौच्या साड्या घालतात का माझ्या बहिणी?
वा रे वा, पाच पाच सौच्या नाही घालत तर का दहा दहा हजारच्या घालतात, पाच पाच सौच्या साड्या घालतात. आणि आपली परिस्थिती पहा, आता पर्या पाण्याले पैसा लागला आहे तर दोन दोन हजारच्या साड्या घ्याल.
त्या माझ्या बहिणी होत, दोन दोन हजारच्या साड्या बी घेईन ना आरतीत पाच पाचशे रुपये बी टाकीन.
अरे बाप रे, धन्ना सेट लागले ना तर आरतीत पाच पाच सौ रुपये टाकाल ना दोन दोन हजारच्या साड्या घ्याल.
धन्नासेठ राहो का नको राहो, माझ्या बहिणी वर्षातून दोन गण येतात आणि काही खावाले नाही मागत. आणि साजरी लिस्ट बनव का rakhi मंदी का बनवायचं आहे ना का नाही. माझ्या बहिणीचा चांगला औंचार पाहुणचार कर.
हा किती चांगला केला तरी तुमच्या बहिणीले नाव आहे का? किती चांगला पाहुणचार पाहुणचार करतो तरी माझ्या गोष्टच करते. आणि दोन दोन हजारच्या साड्या घेऊन का कराल तर? ऐ दोन दोन हजारच्या साड्या घालून कुठे जातील त्या?
अहो तर माझे पैसे होत ना, माझ्या बहिणी होत. तू कशी आपल्या माहेरी जातेस तर मस्त दोन दोन हजारची साडी घेतेस आणि तुझा भाऊ एक एक हजार रुपये आरतीत टाकते.
हो तर माझा भाऊ ड्युटीवालाच आहे, का झाला घेईल तर? तुम्ही आहात का ड्युटीवाले?
ड्युटीवाले ना कास्तकारीचा सवाल नाही रहे. दिल बडा होना चाहिए शांता, दिल बडा होना चाहिए.
दिल बडा करू करूच तर दहा एकरची चार एकरवर आणल्या, दिल बडा करू करू.
बयाड बेलनी बायको, असा तर माणूस खर्रा खाऊन थुकते रोजच्या चाळीस रुपयाचा, म्हणजे बारा सौचा महिन्याचा खर्रा होते. तर आपल्या बहिणीले का दोन हजारची साडी नाही घेऊ शकत? दोन टनच्या बहिणी आहेत माझ्या, दोन हजारची साडी घेईन ना तीन हजारची घेईन.
हो मोठे अंबानीची अवलाद आहे का नाही? आता तुम्हाला समजल्या पाहिजे. आता परा पाणी झाला, आता निंदा येईल, खात टाकावं लागल, तर पैसे तर पाहिजेत का नाही? सप्पा लुटवून द्या बहिणीवरच.
बापा, त्या ह्या घरच्या पोरी होत, त्याचा हक आहे, हक आहे म्हणून येतेत, समजलीस का? तू काही बोलू नको.
हा मोठे दोन दोन हजारच्या बी साड्या आणाल पर काही धडाची पसंत नसे तुमची, नुसत्या पोताऱ्यासारख्या साड्या लागतेत म्हणतेत. मग मार नाव धरतेत, याचा कलरच चांगला नाहीये, याची धडीच चांगली नाहीये, तर हे साडी अशीच आहे तर तशीच आहे. आरतीत पाच पाचशे रुपये टाकाल झाला.
का तुझी गोष्ट कोण ऐकते? ऐकावे जनाचे न करावे मनाचे. मी आपल्या मनाची करीन.
करा बाबा, काहीच करा, हजार द्या नाही दोन हजार द्या.
हा तर जातो ना मी, साडी घेऊन आणतो आपल्या बहिणीसाठी.
अहो.
आता का झाला?
मी का म्हणतो, तेवढी महाग साडी नको आणाल, एक दीड हजारची पुष्कळ होते नाही का?
आता दुकानात जाईन ना पाहीन. मागच्या वर्षी दीड दीड हजाराच्या साड्या आणलो होतो, तुझ्याजवळ ठेवाले दिलो, तर तू बाई का केलीस? आपल्या ऐरातल्या साड्या माझ्या बहिणीले दिलीस ना, त्या चांगल्या दीड दीड हजारच्या साड्या आपल्यासाठी ठेवलीस. किती हुशार बायको म्हणावा.
हा, तुम्ही आणल्या होत्या तर कलर चांगला होता म्हणून ठेवलं आपल्यासाठी.
तर अशी बायको आहेस म्हणून मी तुझ्याजवळ ठेवायला नाही देऊ. मी आपल्या अलमारीत ठेवीन, माझ्या बहिणी येतील तर आपल्या हातानं साडी देईन.
हा, द्याल म्हणतो, दीड दीड हजारच्या ना दोन दोन हजारच्या साड्या देता देता तर देता. पण मी का म्हणतो, तुम्ही चालल्या ना मार्केटले तर माझ्यासाठी वीस रुपयाची जलेबी आणाल ना?
अरे बाप्पा बाप्पा, आता लाडी कोडी लावून राहिली. बडी जलेबीची लेडी आहेस. तुझ्या बापानं एकात हलवाईले काऊन नाही देऊन दिलं तुले?
आ माझ्या बापानं म्हणलं मी मोठ्या कास्तकाराले देतो, त्याच्या ती हे बोऱ्यानं बोऱ्यानं धान येतील, तर ते धान विकल माझ्या पोरीले जलेबी चारल, काजू चारल, बदाम चारल, सोनपापडी चारल म्हणून दिलं.
लबर चट्टू कोठली, जाऊ दे.
अहो, पण आणाल ना जलेबी? जलेबी आणाल ना?
हो, आणतो ना आपल्या बहिणीसाठी साड्या बी आणतो दोन दोन हजारच्या.
चला, हे तर गमतीची गोष्ट होती, पण तुमच्या नंदा आता rakhi ला घरी आल्या तर त्यांना चांगली आरतीत पैसे टाकायला सांगा आणि छान छान साड्या घ्या, त्यांचा आऊंचार पाहुणचार करा, त्या सुखी समाधानी राहतील, तुमच्या इथून तृप्त होऊन जातील, तर खूप खूप आशीर्वाद देतील नाही का? शेवटी त्यांचे हे माहेर आहे, त्यांना दोन दिवस सुख मिळालंच पाहिजे. रक्षाबंधनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. एन्जॉय करा.